मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत नांदगाव येथील श्री सिद्धिविनायक मंदिर आणि त्याची थोडक्यात माहिती. मुरुडवरून येताना नांदगाव गावात आल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला हे सिद्धिविनायक मंदिर बघायला मिळते. गेटमधून प्रवेश केल्यावर आपल्याला समोरच मंदिराकडे जाण्यासाठी सिमेंटचा रस्ता बघायला मिळतो. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ आणि सुंदर बघायला मिळतो. मंदिराच्या समोरच आपल्याला श्री सिद्धिविनायकाय नमः असे नाव दिसते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला डाव्या बाजूला श्री सिद्धिविनायकाचा गाभारा बघायला मिळतो. तसेच उजव्या बाजूला कालभैरव आणि हनुमान मंदिर बघायला मिळते. या मंदिरामध्ये कालभैरवाची आणि हनुमानाची मूर्ती बघायला मिळते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला श्री सिद्धिविनायकाकडे तोंड करून असलेली मूषकाची मूर्ती बघायला मिळते. त्याच्या समोरच आपल्याला श्री सिद्धिविनायकाची मूर्ती बघायला मिळते. त्याच्या समोरच आपल्याला एका चांदीच्या गणपतीची मूर्ती बघायला मिळते. येथील गणपतीची मूर्ती ही उजव्या सोंडेची असून ती स्वयंभू आहे. हा गणपती नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. गणेश जयंतीच्या दिवशी या ठिकाणी मोठा उत्सव साजरा केला जातो. भरपूर भाविक या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येत असतात. मंदिराच्या समोरच आपल्याला फुले, दुर्वा आणि नारळ विकण्यासाठी स्त्रिया बसलेल्या दिसतात.
सिद्धिविनायक मंदिराच्या समोरच आपल्याला श्री लक्ष्मीनारायण मंदिर बघायला मिळते. मंदिराच्या समोरच एक तुळशी बघायला मिळते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला लक्ष्मी आणि नारायणाची मूर्ती बघायला मिळते. त्याच्यामध्येच आपल्याला गणपतीची मूर्ती बघायला मिळते. त्याच्यावरती आपल्याला ओम बघायला मिळतो. या मंदिरातील गणपतीची मूर्ती ही डाव्या सोंडेची बघायला मिळते.